नक्कीच शासनावरचा विश्वास आहे, कारण विधानसभेपासून आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेनं विधानसभेला ऐंशी जागा लढल्या होत्या, आम्ही साठ जागा जिंकलो होतो आणि यू बी टीनं वीस जागा जिंकल्या होत्या. नगरपालिका नगर पंचायतमध्ये आम्ही बहात्तर शिवसेनेचे अध्यक्ष करू शकलो. यू बी टी आठ ठिकाणी निवडून आली होती, त्यातले दोन देखील आता आमच्याकडे प्रवेश करत आहेत. त्याच्यानंतर एन सी पी होती, त्याच्यानंतर दुसरी एन सी पी होती आणि त्याच्यानंतर यू बी टी होती. महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यातल्या चारशे पंचवीस महानगरपालिकेचे नगरसेवक हे महान शिवसेनेचे निवडून आले होते आणि आजचं चित्र आपल्यासमोर आहे. एकशे सत्तरपेक्षा जास्त जिल्हा परिषदेचे सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेत. त्याच्यामुळं महानगरपालिकेमध्ये देखील एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व सर्वमान्य आहे. नगरपालिका नगरपंचायती ज्या छोटी शहरं आहेत तिथं देखील सर्वमान्य आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये देखील एकनाथ शिंदे साहेबांचं व्यक्तिमत्व आणि नेतृत्व हे सर्वमान्य आहे, हे निकालावरनं जाहीर झाले.
तर महायुतीचा निकाल म्हणजे विरोधकांना चपराक आहे असं आम्ही समजायचं का?
मी मगाशी देखील सांगितलं की विरोधकांनी देखील चांगली लढत दिलेली आहे. शेवटी आज आम्ही जिंकलो म्हणून आमच्या चेहऱ्यावर हास्य आहे, म्हणजे पराभूत झालेले आहेत त्यांच्यामध्ये दुःख असणारच आहे. त्यांनी कडवी झुंज आमच्याबरोबर दिली, पण आमचे कार्यकर्ते, आमचे शिवसैनिक आणि शिवसेनेवर असलेला मतदारांचा विश्वास याच्यामुळे आम्ही जिंकलो आहे.
शहरी भागातल्या अडचणी आणि ग्रामीण भागातल्या अडचणी वेगळ्या असतात. आता आपल्याला ग्रामीण भागाकडे अधिक लक्ष द्यावं लागेल असं वाटत नाही ह्या निकालानंतर?
गेल्या पाच वर्षामध्ये लोकप्रतिनिधीच नव्हते, त्याच्यामुळे जिल्हा परिषदेचा सेस फंड असेल, पंचायत समितीचा सेस फंड असेल, हा देण्याची प्रक्रियाच झाली नाही. आता जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, आता सभापती होतील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होतील, अध्यक्ष होतील, ही सगळी प्रोसिजर सुरू होईल ना. आता पंचायत समितीचे सभापती होतील, पंचायत समितीचे सदस्य होतील, त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या विकासाची जी प्रक्रिया आहे ती पुढच्या चार पाच दिवसामध्ये सुरू होईल.
शुभेच्छा सर तुम्हाला पालकमंत्री म्हणून. Credit goes to you. म्हणजे आहे ते आहे ना, मान्य करायलाच पाहिजे.
आज इंग्रजी आहे.
हा ना, थोडं आता हा हे म्हणाले पुढे आले, बंद करा कॅमेरे, बंद करा आता.
ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या झाल्या होत्या त्याचे निकाल लागले. रत्नागिरी जिल्ह्यापासून आपण सुरू करू. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये छप्पन जिल्हा परिषदेच्या जागा होत्या आणि एकशे बारा पंचायत समितीच्या जागा होत्या. तर बारा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात जास्त शिवसेनेच्या जागा ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेनं, मतदारांनी भरभरून आम्हाला मतदान केलं आहे. त्याच्यामुळं रत्नागिरी तालुक्यामधल्या दहापैकी दहा जागा जिल्हा परिषदेच्या आम्ही जिंकलेल्या आहेत. दापोलीमध्ये सहापैकी सहा जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. खेडमध्ये सहा जागा आम्ही जिंकल्या आहेत आणि एक जागा अजित पवार एन सी पीनं जिंकलेली आहे. मंडणगडमध्ये दोनच्या दोन जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. चिपळूणमध्ये तीन शिवसेना, दोन बी जे पी, तीन एन सी पी आणि एक यू बी टीनं जिंकलेली आहे. गुहागरमध्ये दोन शिवसेना, एक बी जे पी, एक यू बी टी आणि एक मनसेनं जिंकलेली आहे. संगमेश्वरमध्ये दोन जागा शिवसेना, एक बी जे पी, एक एन सी पी आणि तीन यू बी टीनं जिंकलेल्या आहेत. राजापूरमध्ये सहाच्या सहा जागा शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत आणि लांजामध्ये देखील चारच्या चार जागा या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. आणि जो शेवटचा निकाल झाला त्या छप्पन जिल्हा परिषद गटापैकी एक्केचाळीस ठिकाणी शिवसेना जिंकलेली आहे, चार ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिंकलेली आहे, पाच ठिकाणी अजित पवारांची एन सी पी जिंकलेली आहे आणि पाच ठिकाणी यू बी टी आणि इतर म्हणजे मनसे एक ठिकाणी जिंकलेली आहे. नऊच्या नऊ पंचायत समितीवर सभापती हे शिवसेनेचे विराजमान होतील, महायुतीचे होतील. त्याच्यामध्ये रत्नागिरीत वीसच्या वीस जागा पंचायत समितीच्या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत, त्यातल्या अठरा शिवसेना, दोन बी जे पी. दापोलीमध्ये दहा शिवसेना, एक बी जे पी, एक एन सी पी. खेडमध्ये अकरा शिवसेना, एक एन सी पी, दोन यू बी टी. मंडणगडमध्ये चारीच्या चारी जागा शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. चिपळूणमध्ये चार जागा शिवसेना, तीन जागा बी जे पी आणि सात जागा एन सी पीनं जिंकलेल्या आहेत. गुहागरमध्ये पाच जागा शिवसेना, चार जागा बी जे पी आणि एक जागा यू बी टीनं जिंकलेली आहे. संगमेश्वरमध्ये तिथं तिन्ही पक्षाची आघाडी होती, चार जागा शिवसेना, चार जागा एन सी पी आणि दोन जागा बी जे पीनं जिंकल्या आहेत आणि यू बी टी चार जागेवर आहे. युती मिळून बारा जागा आम्ही तिथं जिंकलेल्या आहोत. राजापूरमध्ये दहा जागा शिवसेनेनं जिंकल्यात, एक जागा बी जे पीनं जिंकली आणि एक जागा इतर आहे. लांजामध्ये सात जागा शिवसेना, एक जागा बी जे पी अशा दोनशे बारापैकी चौऱ्याहत्तर ठिकाणी शिवसेनेचे पंचायत समितीचे सदस्य झालेत, चौदा ठिकाणी बी जे पीचे पंचायत समितीचे सदस्य झालेत, तेरा ठिकाणी एन सी पी, अकरा ठिकाणी यू बी टी आणि एक इतर, आणि एक जो निवडून आलेला आहे त्यांना आत्ताच शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणून आमच्या चौऱ्याहत्तर झाले. तर तसं बघायला गेलं तर इथं देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा सत्तर टक्क्यापेक्षा पुढे आहे. नऊही पंचायत समितीवर महायुतीचे सभापती बसतील आणि जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल.
आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि अजितदादांच्या निधनामुळं कुठचेही सत्कार स्वीकारायचे नाहीत असं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठरवलं होतं. परंतु आज रत्नागिरी जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना रत्नागिरी जिल्हा परिषद आणि नऊही पंचायत समितीचे सभापती ही वाढदिवसाला भेट म्हणून दिलेली आहे. हा झाला जिल्ह्याचा पूर्ण आढावा. महाराष्ट्राचा देखील मला इथे मुद्दाम उल्लेख करून आढावा सांगायचा आहे, कारण काही ब्रीफिंग चुकीचं चॅनलवर कदाचित जात असेल. रत्नागिरीमध्ये आम्ही एकेचाळीस जागा जिंकल्या आहेत, रायगडमध्ये आम्ही एकवीस जागा जिंकल्या आहेत, सिंधुदुर्गमध्ये बारा जागा जिंकल्या आहेत, साताऱ्यामध्ये तेरा जागा जिंकल्या आहेत, सांगलीमध्ये सात जागा जिंकल्या आहेत, कोल्हापूरमध्ये नऊ जागा जिंकल्या आहेत, अजून पाच जागांची मतमोजणी सुरू आहे. सोलापूरमध्ये सात जागा जिंकल्या आहेत, पुण्यामध्ये सहा जागा जिंकल्यात, अजून मतमोजणी सुरू आहे. लातूरमध्ये दोन जागा जिंकल्यात, छत्रपती संभाजीनगरमध्ये वीस जागा जिंकल्यात, धाराशिवमध्ये सोळा जागा जिंकल्यात आणि परभणीमध्ये सहा जागा जिंकल्यात. तर आमचा आकडा एकशे वीसवरच लॉक झाल्यासारखा जो दिसतोय, तर एकशे साठपेक्षा जास्त जागा आजच आम्ही जिल्हा परिषदेच्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या जिंकलेल्या आहेत. अजूनही काही निकाल लागायचे शिल्लक आहेत. एकशे सत्तरपेक्षा जास्त जिल्हा परिषदेचे सदस्य हे शिवसेनेचे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील. पण आम्ही फक्त तीनशे जागा लढवल्या होत्या महाराष्ट्रातल्या. त्या महाराष्ट्रातल्या तीनशे जागांपैकी एकशे सत्तर जागा शिवसेनेच्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे स्ट्राईक रेट जर बघितला तर सगळ्यात जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांचा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा स्ट्राईक रेट हा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेचा आहे. त्याच्यामुळं आतापर्यंत साठ एकशे साठ ठिकाणी आम्ही विजयी झालो आहे आणि याचा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे.
तर महानगरपालिका, नगरपालिका.